नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आहोत आपण विदर्भाची पंढरी shree kshetra shegaon येथे. आता सध्या आहोत आपण मंदिराच्या सेवार्थ पार्किंगमध्ये. आता इथून समोर जाऊ आपण मंदिरामध्ये. हा पार्किंगमधून मंदिर व भक्त निवास संकुलकडे जाणारा रस्ता आहे. पार्किंगच्या बाहेर इकडे आहे हा मंदिराकडे जाण्याचा रस्ता. आलो आपण आता मंदिरामध्ये. हे आहे इकडे मंदिराचं मुख्य द्वार. सगळ्यात पहिले आपण जाऊ इकडे सेवार्थ चप्पल स्टँडवर, चप्पल काढू. आता जाऊ आपण मंदिरात दर्शनासाठी. हे आहे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आणि इकडे आहे मंदिरात दर्शनासाठी जाण्याचा मार्ग. हा आहे समाधी दर्शनाकडे जाण्याचा रस्ता आणि इकडे आहे मुखदर्शनाचा रस्ता. इकडे आहे मंदिराचा महाप्रसादालय. तर आपण जाऊ महाप्रसादासाठी. आहे गजानन महाराज मंदिर परिसरातलं सेवाधारी नारायण महाराज आणि बाळाभाऊ महाराज यांचं मंदिर. आणि हे आहे गजानन महाराज मंदिर परिसरातलं नागदेवता मंदिर. सुंदर अशी नागदेवतेची मूर्ती आहे इथं. गजानन महाराजाच्या मंदिरात आपलं दर्शन झालं. आता आपण जाऊ शिव मंदिराकडे. तर मंडळी, आता आलो आपण शेगावातलं प्रसिद्ध मोठे यांचं शिव मंदिर या ठिकाणी. इकडे शिवमंदिरात आपलं दर्शन झालं. आता आता आपण जाऊ गजानन महाराजांच्या प्रगट स्थळाकडे.
ह्याच वटवृक्षाखाली माघ वद्य सप्तमी दिनांक तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्याहत्तर रोजी श्री संत गजानन महाराज प्रकट झाले होते आणि त्या दिवसापासूनच या ठिकाणाला श्रींचे प्रगट स्थान असे संबोधले जाऊ लागले. आता जाऊ आपण बंकट सदनकडे. आता बंकट सदनमधून आपण जाऊ शीतला माता मंदिराकडे. शीतला माता मंदिरातही आपलं दर्शन झालं. आता जाऊ आपण krushnajincha mala या ठिकाणी. मंडळी, आता आलो आपण krushnajincha mala या ठिकाणी. तर चला जाऊ आता इथल्या शिवमंदिरामध्ये.
मंडळी, आपलं krushnajincha mala या ठिकाणीही दर्शन झालं. मंडळी, आता आहोत आपण शेगाव रेल्वे स्टेशनवर. शेगावला येण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून एस टी बस सेवा आहे आणि शेगाव हे ठिकाण नागपूर भुसावळ रेल्वे लाईनवर आहे. तर या लाईनवर चालणाऱ्या बहुतेक सगळ्या सुपरफास्ट गाड्या शेगाव रेल्वे स्टेशनवर थांबतात. तर आजचा आपला शेगाव दर्शनचा हा व्हिडिओ याच ठिकाणी संपवतो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.